हे 34 34. हे 34.5.
मग आता काय करायचं पाहिजे?
हे 3450 कर दोन लाख डबा. हे 3450.
माल माल
माल जुना झालाय.
जुना माल किती तोडा आहे? 3000 गेला ना? बघू माल. कुठले गाव कोणतं आपलं? धन्यवाद दादा.
हा.
4500.
हा.
कोणती व्हेरायटी बाबा?
हे कल्याणी, कल्याणी.
कल्याणी. एवढा प्रकारचा माल पाहू शकता. किती तोडा आहे? तोडा किती आहे?
थोडा पहिलाच आहे.
कुठले गाव कोणतं आपलं? तालुका? धन्यवाद. 4800 रुपये. घ्या. कोणती व्हेरायटी सेट? व्हेरायटी कोणती?
मार हे आपला सेमिनारचा.
सेमिनस घेवडा. ठीक आहे. 4800 रुपये क्विंटल. धन्यवाद. 2100 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अद्रक 2100 रुपये क्विंटल. 5700, 5700 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अद्रक 5700 रुपये क्विंटल अद्रक अशा प्रकारचा माल पाहू शकता. 5700. 6700 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. 67, 6700 रुपये क्विंटल. नाही नाही. माऊली नमस्कार. बीट काय भाव झाले आज?
आज 1200 ते 2200, 2400.
सरासरी भाव.
हा, काही 1850 आहे माल पाहून, काही 1500 आहे.
ओके. आणि मोठा एक हलका माल?
हलका माल 1200 गेला ना.
1200 ते 2200. गाव मानोरी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. धन्यवाद. माऊली नमस्कार. आज गाजर काय भाव गेले आपले?
आज आपले 22 रुपये गेले, कमी झाले थोडे.
कमी झाले.
हो ना.
कोणती व्हेरायटी?
Welcome.
टोकिट welcome. आणि हलके माल?
हलके माल 5 रुपये, 3 रुपये.
ओके. आपलं गाव माऊली?
पुन्हा.
सिन्नर. धन्यवाद. 2200 हायेस्ट.
Highest 2200.
Welcome variety.
37 2 37 2 37 2 वार 37. 35 रुपये लावा, येऊन टाका. दोन टाक 35 रुपये करून टाक, दोन टाक दोन त्याला.
लावा, काय लावायचं? 3500 रुपये क्विंटल मिरची. कोणती तुमची आहे का? कोणती व्हेरायटी?
नाव नाही माहिती
तलवार नव्हतेच.
माहित नाही व्हरायटी कोणती.
ठीक आहे, काय हरकत नाही. 85, 85.
84.
सगळे एकटी आहे.
10,000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 10,000 रुपये क्विंटल. कोणती व्हेरायटी एकदा बघ. 10,000 किती गेला? 10,200.
युट्यूबर आहे काय?
हा भाऊ, बघू एकदा लेबल. 10,200 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
गोंद.
गोंदा सिन्नर. धन्यवाद दादा. 10,200.
एक लाईन करा, मध्ये दुसरी लाईन नाही.
ए भाऊ कर रे त्याला 8,000 कर बंद मध्ये.
बोलो बोलो. 80, 85, 86, 86, 90. जे चाकू मारेल त्याला माल नाही देणार मी, पहिले सांगतो.
11,000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता.
भाऊ मी ते एवढं काही सांडवलं नाही मी.
तू माल भर,
मग मला पहिले सांगायचं घेऊ नका म्हणून, मी निघून जातो. काय म्हणणार?
घेऊ नको लागलं सर, तुम्हाला माहिती तर.
काय भाव गेला? 5,500. 5,500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. 5,500 रुपये क्विंटल. 5,900 रुपये क्विंटल. 5,900 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता.
ए अडीच वाला कोण आहे रे?
6,000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. 375 375 रुपये क्विंटल अशा प्रकारचा हलका माल पाहू शकता. बाबा व्हेरायटी कोणती? सेंट का? 375 रुपये क्विंटल. भाऊ नमस्कार. ही कोबी काय भाव गेली आपली?
नमस्कार. हे 9 रुपये गेली.
900. दादा व्हेरायटी कोणती?
व्हरायटी तिकीट आहे.
टोकिटा व्हेरायटी आहे का लेबल बघू. 900 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. गाव आपलं?
दापूर, माळवाडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
दापूर, तालुका. धन्यवाद दादा. 900 रुपये क्विंटल. आणि 1500 रुपये क्विंटल. घ्या, हे घ्या.
तुझं कोणतं आहे? द्यायला ना तुमचं.
1500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. कोबी सेंट आहे का हो?
हा सेंट.
1500 गेले ना?
हा 1500.
कुठले, गाव कोणतं दादा आपलं?
नाळेगाव, दिंडोरी.
तालुका? धन्यवाद. 1500 रुपये. माऊली नमस्कार. किती शेपू आणली आज?
हो.
शेपू किती जुड्या आणल्या?
600.
काय भाव गेली?
1000 रुपये.
1000 रुपये का हो? परत कमी झाले भाव.
आज कमी झाले हो, आज लय आवक आली.
हा, आवक वाढली नाही का?
काय मार्केटला आवक आली का असं?
1000 रुपये शेकडा शेपू. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
मुसळगाव, सिन्नर.
आता अजून काय आणलं? बस.
कोथंबीर आहे काय भावाची?
ओके, ही 1000 रुपये गेली ना?
हा, या 1000.
ओके.
व्हिडिओ बनवायचा का?
300 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर 300 रुपये शेकडा. 300. 805 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू. अशोक आहे का?
अशोक.
805 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. कोथिंबीर 805 रुपये शेकडा.
1205 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 1205 रुपये शेकडा, 1205 रुपये शेकडा. 1900 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. 1900 रुपये शेकडा, 1900 रुपये शेकडा.
नका उत्तम.
आणि कोथिंबीर दादा, ही काय भाव गेली?
कोथिंबीर गेली 2500 रुपये.
ही कोणती व्हेरायटी इथं?
ही मालव.
मालव, 2500 रुपये शेकडा.
पाहुणे ज्ञानेश्वर बाबू.
आलो भाऊ, नमस्कार. 2500 रुपये शेकडा, 25 रुपये जुडी. ही भाऊची का? तुमचं गाव कोणतं? त्या भाऊची आहे.
यांची कोबी आहे, कोबी.
किती जुड्या आणल्या माऊली?
300, 300.
2500 गेले ना? ओके, चला, चांगले गेले.
आज मार्केट डाऊन आहे, जास्त माल असल्यामुळे.
हा, अपडाऊन अपडाऊन चालू राहतं ना. 2500.
हे 34 34.
टाक चल.
हे 34.5.
मग आता काय करायचं पाहिजे?
हे 3450 कर दोन लाख डबा. हे 3450.
3470.
हे 3470. हे 475, 475. एक वार दोन वार आंधळे. 475, दोन वार आंधळे. हे चला चला चला. हे चला.
3475. घ्या सर, तुमची इंशी कळवण.
चालू असते तर 12-13 हजार.
आता काय?